आपण पाहताय News eighteen Lokmat आणि दुपारचे दोन वाजलेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे मुंबईत बैठकांचा सिलसिला सुरू झाला आहे. राज्याचे गृहमंत्री anil deshmukh यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि अन्यही काही पिटिशन आणि जनहितार्थ याचिका होत्या. या सगळ्यावर न्यायालयानं आज सुनावणी केली आणि parambir singh यांनी राज्याचे गृहमंत्री anil deshmukh यांच्यावर जे गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, या आरोपांची सीबीआयनं प्राथमिक चौकशी करावी आणि त्याचा अहवाल पंधरा दिवसात न्यायालयात सादर करावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं सीबीआयला दिले. मुंबई उच्च न्यायालयाचे हे आदेश आल्यानंतर मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी गृहमंत्री anil deshmukh यांची भेट घेतली, तर दुसरीकडे या उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते ajit pawar या दोघांमध्ये सिल्व्हर ओक या sharad pawar यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय ते anil deshmukh यांच्या राजीनाम्याच्या शक्यतेचं. थेट न्यायालयानं सीबीआय चौकशीचे आदेश दिल्यानंतर नेमकं काय होतं पुढच्या काही तासांमध्ये हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर बैठकांचा सिलसिला सुरू झाला आहे. सिल्व्हर ओकवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यात बैठक सुरू आहे. आज संध्याकाळीच anil deshmukh यांचा राजीनामा होण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली. anil deshmukh यांच्या विरोधात अनेक याचिका होत्या. या सगळ्या याचिका निकाली काढताना एका याचिकेवर असे आदेश न्यायालयानं दिले, देशमुख यांची प्राथमिक चौकशी करावी आणि सीबीआयनं ती चौकशी करावी असं मुंबई उच्च न्यायालयाच्या या खंडपीठानं म्हटलंय. एवढंच नाही तर पंधरा दिवसात या संदर्भातला प्राथमिक अहवाल सीबीआयला न्यायालयात द्यायचा आहे. त्याही पुढे जाऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जर का सीबीआयला करायची असेल तर ती करणं किंवा न करणं या संदर्भातले अधिकार सुद्धा सीबीआयला आहे. सीबीआयच्या संचालकांनी त्या संदर्भातला निर्णय घ्यावा असंही मुंबई उच्च न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलं आहे. आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, तसंच प्रफुल्ल साळुंखे मंत्रालयातनं आपल्यासोबत आहेत. आधी प्रफुल्लकडे जाऊयात. प्रफुल्ल, निकालानंतर सिल्व्हर ओकवर बैठका, आणखीन काय अपडेट्स आहेत?
मिलिंद, आताच थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यात बैठक झाली आणि या संपूर्ण प्रकरणावर चर्चा देखील करण्यात आली. की ज्या पद्धतीने न्यायालयाने या संपूर्ण प्रकरणात आपलं मत नोंदवलेलं आहे आणि सीबीआयनं पंधरा दिवसात या संपूर्ण प्रकरणाची प्राथमिक चौकशी करावी असं देखील म्हटलेलं आहे, त्यावर आता पुढे काय भूमिका घ्यावी या संदर्भात राष्ट्रवादीची बैठक झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये या संपूर्ण प्रकरणानंतर राज्य सरकारची भूमिका काय घेता येईल त्याबाबत देखील चर्चा झाली आणि संध्याकाळी जयंत पाटील असतील आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे काही नेते यांच्यात संध्याकाळी देखील बैठक होईल. त्यानंतर anil deshmukh यांच्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा तो आज संध्याकाळी उशिरापर्यंत या ठिकाणी समोर येईल आणि तो निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री जाहीर करतील.
बर प्रफुल्ल, तू राहास आपल्यासोबत, प्रणाली आपल्यासोबत. प्रणाली, तुझ्याकडे काय अपडेट्स, कुठे आहेस तू आत्ता नेमकं आणि राजकीय वर्तुळात प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या महाविकास आघाडीतल्या पक्षांकडून काही प्रतिक्रिया येत आहेत हाती?
मिलिंद सर, मी सध्या anil deshmukh यांच्या शासकीय निवासस्थानाच्या जवळ आहे. काही वेळापूर्वी इथं मुंबई पोलीस आयुक्त हेमंत नगराळे आलेले होते. तब्बल अर्धा तास त्यांची anil deshmukh यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यानंतर बैठक जी होती ती पार पडली आणि त्यानंतर अगदी पाच मिनिटापूर्वीच हेमंत नगराळे या ठिकाणून गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर इतर पोलीस विभागातले जे काही अधिकारी होते ते सुद्धा आता मागोमाग निघून गेलेले आहेत. त्यामुळे सध्या तरी anil deshmukh यांच्या बंगल्यावर इतर कुणीही नाही. प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आपण, परंतु अजून कुठलीही अधिकृत अशी प्रतिक्रिया कुणाहीकडून आलेली नाही. बोललं जात होतं की जयंत पाटील असतील किंवा नवाब मलिक असतील हे या संदर्भामध्ये काहीतरी प्रतिक्रिया देतील, परंतु यांच्याकडून सुद्धा अजून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे आता जी बैठका, ज्या बैठकांचा सिलसिला सुरू आहे तो संपल्यानंतर त्याच्यातून ठोस काही जेव्हा बाहेर निघेल त्यानंतरच या संदर्भातली प्रतिक्रिया कळू शकेल असं दिसत आहे. भाजपच्या वतीनं अनेक प्रतिक्रिया आलेल्या असल्या तरीही शिवसेनेच्या वतीनं मात्र अजून कुठली प्रतिक्रिया आलेली नाही.
बर बर
काँग्रेसच्या वतीनं सुद्धा संजय निरुपम यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, परंतु सत्ताधाऱ्यांमधल्या सध्या कुणी अजून प्रतिक्रिया दिलेली नाही.
हां बर प्रणाली, तू राहास आपल्यासोबत. प्रफुलकडे जाऊयात पुन्हा एकदा. प्रफुल, काय काय या सगळ्या बैठकांच्या संदर्भात किंवा मुंबई उच्च न्यायालयाच्या या आदेशानंतर काय काय शक्यता वर्तवल्या जातात राजकीय वर्तुळात?
मिलिंद, दोन गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी समोर येताना दिसत आहेत. कारण जर एकूण हा संपूर्ण प्रकार सीबीआयकडे गेला तर सीबीआय वेगवेगळ्या प्रश्नांच्या संदर्भात या ठिकाणी तपास करेल आणि काही गोष्टी आणखी अधिकच्या जर बाहेर आल्या तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेससाठी ते धोकादायक असेल. त्यामुळे कुठेतरी Anil देशमुखांनी थेट या संपूर्ण याचा राजीनामा द्यावा अशी एक भूमिका जी आहे ती समोर येताना या ठिकाणी दिसते. कारण थेट त्यांचा राजीनामा घेण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा ही सर्वात पहिली भूमिका राहील. आणि त्याचबरोबर जर न्यायालयाने सीबीआयला या ठिकाणी तपास करायला सांगितलं तर त्यामध्ये कायदेशीररित्या कशा पद्धतीने अडचणी, कारण राज्य सरकारने यापूर्वी एक निर्णय जो आहे तो घेतलेला आहे की कलकत्ता म्हणजे एकूणच पश्चिम बंगालच्या धर्तीवर राज्य सरकारनं देखील हा निर्णय घेतला की सेंट्रल एजन्सी म्हणजे सीबीआयला जर एखादा तपास करायचा असेल तर त्याला राज्य सरकारची परवानगी घ्यावी लागेल. जर न्यायालयाने हा हा न्यायालयाने हा तपास करायला लावला असेल तर त्या संदर्भात कुठे आडकाठी येते का हा देखील विचार राज्य सरकार करू शकतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या निर्णयाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयामध्ये काही दाद मागावी का हा देखील एक पर्याय राज्य सरकारकडे उपलब्ध आहे आणि त्या सर्व चर्चांवर आज दिवसभर सर्व पर्यायांवर जी आहे ती आज दिवसभर चर्चा होईल. मिलिंद.
बर प्रफुल्ल, पण सर्वोच्च न्यायालयात जायचं म्हणजे पुन्हा वेळ पाहिजे आणि सध्या राजकीय स्थिती, राज्यातली बाकीची सामाजिक आणि अन्य स्थिती पाहता अशा प्रकारचा विचार केला जाऊ शकतो. प्रणाली, काय वाटतं तुला? सूत्रांची काय माहिती आहे?
ज्या पद्धतीने प्रफुल्ल आता सांगत होते की तिसरा पर्याय जो आहे त्या पर्यायावर सुद्धा विचार सुरू आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये हा जो काही निर्णय आहे उच्च न्यायालयाने दिलेला त्याच्या विरोधामध्ये याचिका जी आहे ती टाकावी का, परंतु सध्याची जी आरोग्याची परिस्थिती आहे आणि एकूणच राज्याची आत्ताची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये खरं तर एवढा वेळ दौडायचा का किंवा या सगळ्या गोष्टी करायच्या का हा सुद्धा विचार केला जातोय. परंतु प्रफुल्ल ज्या पद्धतीने सांगत होते अनेक इतर जे राजकीय पक्ष आहे म्हणजे आघाडीतले शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल यांना सुद्धा कुठे ना कुठे भीती वाटत आहे की जर सीबीआयनं हा संपूर्ण तपास जर घेतला तर अनेक नावं जी की कदाचित त्यांच्या पक्षाशी सुद्धा संबंधित असू शकतात, अनेक खुलासे सीबीआय कडून केले जाऊ शकतात.
हे होऊ शकतात.
त्यामुळे या भीतीपोटी
बरं प्रणाली, मी तुला थोडंसं थांबवतो थोडंसं मी तुला थांबवतो. आपल्यासोबत प्रफुल्ल साळुंखे तर आहेतच, पण त्याशिवाय आपल्यासोबत आता फोनवरनं भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुधीर भाऊ, न्यायालयाच्या निर्णयानंतर भाजप म्हणून तुम्ही मागणी केली आहे थेट देशमुख यांच्या राजीनाम्याची?
असं आहे की न्यायालयाच्या निर्णयानंतर एक बा एक गोष्ट स्पष्ट झाली की कारण नसताना जर महाराष्ट्राची बदनामी झाली असेल तर दूध का दूध पाणी का पाणी व्हावं. परमवीर सिंगांनी खोटे आरोप केले असतील तर बत्तीस वर्ष पोलिसांची सेवा केल्यानंतर अशा पद्धतीने राजकीय अस्थिरता निर्माण जर केली जात असेल तर त्यांना या गुन्ह्याखाली निश्चितपणे दंड झाला पाहिजे. पण परमवीर सिंगांनी पोलीस गणवेश घालून मी सत्यमेव जयते या मार्गावर जात त्यांनी केलेल्या खुलासामध्ये जर काही सत्य असेल तर मग ही जी काही राजकीय कीड आहे ज्यामध्ये जगामध्ये महाराष्ट्राची नाचक्की झाली, ज्या महाराष्ट्रामध्ये फॉरेस्ट डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपण सर्वात जास्त येतो हे गौरवानी कौतुकाने सांगतो, तो महाराष्ट्र हा जगामधल्या अतिशय वाईट भ्रष्टाचारी राज्याच्या नंबरमध्ये येण्याची शक्यता, कारण स्पष्ट होतं की गृह विभाग ज्यांच्यावर कायदा व सुव्यवस्था याचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे, तेच जर भक्षण करणारे झाले, पोलीस गणवेश घालून जर खंडणीखोर कोणी होत असेल, पोलीस गणवेश घालून चंबळ घाटीच्या डाकूनी सुद्धा यांच्या पायापाशी येऊन सरेंडर करावं एवढं पापी लोक जर पोलिसांचा गणवेश घालून कृत्य करत असेल तर यामध्ये खरं कोण खोटं कोण, सच्चा कोण झुटा कोण हे स्पष्ट व्हायचं असेल तर यामध्ये सीबीआय
नाही, पण मग पण मग सुधीर भाऊ, मुंबई उच्च न्यायालयानं आदेश दिल्यानंतर राज्य सरकारला अधिकार आहे ना सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा, तुम्ही लगेच राजीनामा का बरं मागताय?
नाही, सर्वोच्च न्यायालयात तर राज्य सरकारने जाऊ नये, अजून आपलं नाक कापून घेऊ नये. मला असं वाटतं की आपण सीबीआय चौकशीला ज्या ज्या माहिती द्यायच्या आहे, सीबीआय पासून सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सीबीआय जाऊ नका असं म्हणणं म्हणजे अजून राज्य सरकारनी संशय दाट निर्माण करण्यासारखं आहे.
बर,
यामध्ये सीबीआय चौकशीची हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर सुप्रीम कोर्टात जाण्याची काय आवश्यकता आहे? म्हणजे तुमचा कोर्टावर विश्वास नाही, सीबीआयवर विश्वास नाही. parambir singh बत्तीस वर्ष तुम्हीच नियुक्त केलेले आयुक्त आहे, दोन हजार वीस मध्ये तुम्ही नियुक्त केले. परमवीर सिंगाची तर बाजू तुम्ही असं घ्यायचे, बिना फीचा वकील घ्यावा अशा पद्धतीने तुम्ही बाजू घ्यायचे.
पण पण सुधीर भाऊ, अनिल देशमुखांना त्यांची बाजू मांडण्याची संधी तर न्यायालयात मिळाली पाहिजे.
नाही, इथं अनिल देशमुखांचा विषय कुठे येतोय? जो आरोप झाला त्याच्यामध्ये खरं की खोटं, आणि याच्यामध्ये कोर्टात जाण्याची आवश्यकता कधीच नसते. कोर्टाने आदेश दिला आणि आपल्या मनात काही भीतीच नाही ना, सीबीआयने चौकशी केली तर सीबीआय सुद्धा एखाद्या ठिकाणी एखादा म्हणजे समजा हरिण पकडायचं, मी वाघ आहे मी वाघ आहे असं म्हणायला लावायचं, असं कधी शक्य नसतं. शेवटी आपल्याकडे न्यायव्यवस्था आहे.
पण मग त्यांचा राजीनामा का हवा? ते ते आता अधिकारात असताना सुद्धा सीबीआय चौकशी करूच शकते.
कोणाच्या अधिकारात
ते गृहमंत्री पदावर असताना सीबीआय चौकशी करूच शकते.
नाही? गृहमंत्री पदावर असताना सीबीआय चौकशी करू शकते, पण सीबीआयला लागणारे मग कॉल रेकॉर्ड असतील, सीसीटीव्ही कॅमेरे असतील, त्याचं फुटेज असेल, पोलीस विभागामध्ये असणारे आता समजा एपीआय पाटील आहे त्याच्याकडून माहिती घ्यायची असेल किंवा इतर वरिष्ठ लोकांकडून माहिती घ्यायची असेल, तर मग अशा प्रसंगामध्ये दबाव येऊ नये एवढीच भावना आहे.
बर, एक एक मध्ये निर्णय राज्य सरकारनं घेतला, शेवटचा प्रश्न तुम्हाला, एक मध्ये निर्णय राज्य सरकारनं घेतला तो म्हणजे सेंट्रल एजन्सीला जर का राज्यात तपास करायचा असेल तर राज्य सरकारची परवानगी लागेल. हा नियम या सगळ्या तपासात अडचण ठरू शकतो का नाही?
नाही, या नियमाचा काही संबंध नाही, कारण सीबीआयची चौकशी करताना तीन पद्धती असतात. एक पद्धत की केंद्राने एखाद्या ठिकाणी गंभीर गुन्हा असेल जो आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा किंवा राष्ट्रीय स्वरूपाचा त्याच्यावर होणारा परिणाम अशा संदर्भामध्ये सीबीआय चौकशी करू शकते, ज्यामध्ये एक राज्य दोन राज्य असे गुन्हे असतील. दुसरा, ज्या राज्यामध्ये भीतीपोटी, कारण एखाद्या राज्याला भीती असते, आपण हे गुन्हे करतो, आपण वाईट करतो, आपण आपल्या यंत्रणेकडून तर हे गुन्हे दाबू शकू, पण समजा सीबीआय आली तर मग आपली अडचण होते, म्हणून काही राज्य अशा पद्धतीने ठराव करतात की आम्ही आमच्या परवानगीशिवाय सीबीआय येऊ दे येऊ शकणार नाही.
बर बर पण म्हणजे म्हणजे तुम्हाला असं वाटतं सुधीर भाऊ की निश्चित अधिकार आहेत, राज्य सरकारच्या या निर्णयाचा काही संबंध नाही?
नाही नाही, राज्य सरकारना अधिकार नाही. पुढचं ऐका ना तुम्ही, तुम्ही पुढचं ऐकल्याशिवाय कसं.
हो
आणि तिसरा अधिकार हा कोर्टाचा असतो. जसं सुशांत सिंगच्या केसमध्ये कोर्टाने आदेश दिले, मग तेव्हा राज्य सरकारच्या अनुमतीची मुळात आवश्यकताच नसते, कारण राज्याला केस आम्ही सीबीआयला देणार नाही असा हट्ट करता येत नाही.
बर ठीक.
हा काही विक्रमादित्य वेताळची कथा नाही आहे.
हो हो
राज्य म्हणजे जनतेसाठी काम करणार आहे. पाप लपवण्यासाठी राज्याच्या कोणालाही आपले अधिकार वापरता येत नाही. संविधानाच्या चौकटीमध्ये न्याय्य व्यवस्थेला अधिकार दिला आहे.
हो म्हणजे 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 सीबीआयला चौकशी करता येईल.
न्याय व्यवस्थेने.
आता न्यायालयानंच आदेश आदेश दिलेला आहे, त्यामुळे सीबीआय चौकशी करू शकते. सुधीर भाऊ, तुर्तास धन्यवाद. वेळेची थोडीशी मर्यादा आहे आपल्याला, पण तुम्ही प्रतिक्रिया नोंदवलीत न्यूज एटीन लोकमतकडे. एक आणखीन महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे या सगळ्या प्रकरणावर म्हणजे न्यायालयानं anil deshmukh प्रकरणात सीबीआय चौकशीचा निर्णय दिल्यानंतर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या निर्णयावर बोलण्यास नकार दिला. न्यायालयानं दिलेल्या निर्णयाचा अभ्यास करू आणि मगच बोलू असं संजय राऊत यांनी म्हटलंय. कोर्टाच्या निर्णयामुळे सरकार बॅकफूटवर गेल्याची चर्चा आहे आणि याच दरम्यान संजय राऊत यांनी प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींनी जेव्हा त्यांना या न्यायालयाच्या निर्णयाबद्दल विचारलं असता नो कॉमेंट्स इतकीच प्रतिक्रिया दिली आणि संजय राऊत निघून गेले. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, नेहमी प्रश्न विचारल्यानंतर मोठं उत्तर देणारे संजय राऊत आज फक्त नो कॉमेंट्स म्हणाले.
मिलिंदजी, आपण बघतोय की शिवसेना नेते संजय राऊत यांनी थोड्याच वेळापूर्वी एक छोटी पत्रकार परिषद घेतली. यावेळेला गृहमंत्री anil deshmukh यांची मुंबई हायकोर्टाने जे सीबीआय चौकशीचा निर्णय दिलेला आहे त्या संदर्भात प्रश्न विचारले असता त्यांनी अजूनही सावध प्रतिक्रिया दिलेली आहे. संपूर्ण निकालाचा अभ्यास करायला हवा, मी अजूनही पूर्ण निकाल हा पाहिलेला नाहीये, त्यामुळे संपूर्ण निकाल आणि त्याचा अहवाल बघितल्यानंतरच आपल्याला प्रतिक्रिया देता येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोर्टाचा जो काही निर्णय असेल त्याचा पूर्ण अभ्यास करावा लागेल आणि त्यानंतरच महाविकास आघाडी त्यांचा निर्णय घेईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बर,
सध्या तरी गृहनिर्माण गृहमंत्री anil deshmukh यांनी नैतिकची नैतिकतेची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा का यावर त्यांनी अजूनही काही सुस्पष्टता केली नाहीये.
ठीक आहे,
एकूणच शिवसेना नेते संजय राऊत यांची सावध प्रतिक्रिया जी आहे ती इथे दिसून आलेली आहे.
ती पाहायला मिळते. उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अतिशय सावध पवित्रा घेतलाय संजय राऊत यांनी. कायमच आक्रमक असणारे संजय राऊत आज मात्र सावध झाल्याचं दिसतंय. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर काही खास.